नाताळ नाताळनिमित्त शहरातील विविध चर्चमध्ये विशेष प्रार्थना सभा ख्रिस्त जन्म संदेशासह विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले मिरज ख्रिश्चन चर्चमध्ये राजकीय सामाजिक कार्यकर्त्यांनी ख्रिश्चन बांधवांना नाताळच्या शुभेच्छा दिल्या मिर्जेत नाताळ उत्साहात साजरा करण्यात आला नाताळच्या पूर्वसंध्येला उपासना झाली नाताळनिमित्त मिरज ख्रिश्चन चर्च के डी सी सी एन आय चर्च रोझरी चर्च अल्फोन्झा चर्च सेंट पीटर तेलगू चर्च यासह शहरातील विविध चर्चमध्ये ख्रिस्ती धर्मगुरूंच्या उपस्थितीत उपासना विशेष प्रार्थना ख्रिस्त जन्माचा संदेश यासह विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले नाताळनिमित्त मिरजेतील एकशे तीस वर्षे जुन्या मिरज ख्रिश्चन चर्चमध्ये ख्रिस्त जन्म उपासना आणि नाताळनिमित्त रेव्हरंड श्रीनिवास चोपडे यांनी ख्रिस्त जन्माचा संदेश दिला तर मिरज सिव्हिल हॉस्पिटलजवळील के डी सी सी एन आय चर्चमध्ये रेव्हरंड विशाल मोरे रेव्हरंड रिबेका मोरे यांनी ख्रिस्त जन्माचा आणि शांतीचा संदेश दिला इस्रायल नगर कमानवेस ऑलनेसवाडी बेथलहेमनगर परिसरात रोषणाई आणि क्रिसमस ट्री सजवण्यात आले होते जनसुराज्य शक्ती युवा प्रदेशाध्यक्ष समित कदम वंचित बहुजन आघाडीचे युवा प्रदेश उपाध्यक्ष प्रदेशाध्यक्ष इंद्रजित घाटे माजी नगरसेवक महम्मद बनेर माजी नगरसेवक संदीप आवटी भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष दिगंबर जाधव सचिन जाधव सिद्धार्थ जाधव प्रमोद इणामदार सागर वनखंडे सनी दुर्वे यांच्यासह राजकीय सामाजिक कार्यकर्ते नाताळच्या शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते आज नाताळ पंचवीस डिसेंबर व नाताळ व ख्रिसमसच्या व नूतन वर्षाच्या सर्वांना मी शुभेच्छा देतो हा क्रिसमस सर्वांना सुखाचा समृद्धीचा आनंदाचा जावो असंही मी सर्वांना शुभेच्छा देतो सर्वांची संकटं दूर होऊन सर्वांना पुढचं वर्ष सुखाचे समृद्धीचे भरभराचे सगळ्यांच्या आयुष्यात भरपूर आनंद हो अशी मी ख्रिस्तचरणी प्रार्थना करतो व सगळ्यांना परत एकदा मेरी क्रिसमस हॅपी क्रिसमस व क्रिसमसच्या मनापासून शुभेच्छा देतो आज क्रिसमस आपण साजरा करीत आहोत आणि जगभरामध्ये क्रिसमस साजरा केला जात आहे मिरज ख्रिश्चन चर्च के डी सी सी एन आय प्रार्थनालय या ठिकाणी भक्तीचं आयोजन केलं होतं त्याचप्रमाणे जे गरीब विधवा अनाथ पोरके आहेत अशा लोकांच्या मदतीसाठी देखील या ठिकाणी प्रयत्न केले गेले आणि त्यांना मदत दिली गेली दोन हजार वर्षापूर्वी प्रभू ख्रिस्त या जगामध्ये आला तो यासाठी आला की मानवी जीवनामध्ये जे अव्यवस्था निर्माण झाली होती ती काढून टाकून माणसाला सुख शांती समाधान द्यावं आणि म्हणून ख्रिस्त हा केवळ ख्रिस्ती लोकांचा नाही तर आपल्या प्रत्येकाचा आहे कारण प्रत्येकासाठी ख्रिस्त या जगामध्ये आला आणि त्याने प्रत्येकाचा उद्धार केलेला आहे म्हणून मी तुम्हाला शुभेच्छा देतो की हा ख्रिस्त जन्मदिन सर्वांना सुखाचा समाधानाचा आनंदाचा आणि ख्रिस्त सहभागितेचा जाऊ गॉड ब्लेस यू ऑल सर्वांना ख्रिस्त प्रीतीत सलाम सर्वप्रथम सर्वांना येणार नवीन वर्ष सुखाचा समाधानाचा आनंदाचं भरभराटीच शांतीचं सोक्याचं लाभाचं प्रेमाचं प्रीतीचं आशीर्वादाचं दीर्घायपणाचं जावं तिचं मी प्रभूच्या प्रार्थना आणि या शुभेच्छा बिरस ख्रिश्चन चर्च एस एन्स सी वन आयच्या वतीनं देत आहोत ज्याप्रमाणे बायबल सांगतं देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एक पुत्र दिला यासाठी की जो कोणी त्याचबरोबर विश्वास ठेवितो त्याचा नाश होणे तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त निश्चित अर्थानं मानवाला पापाच्या दासित्वातून बाहेर काढण्यासाठी नवीन तारणाचा उद्धाराचा मार्ग विदित करण्यासाठी जे सत्य या जगामध्ये दोन हजार तेवीस वर्षापूर्वी देह झालं त्या येशू ख्रिस्ताची सुवार्ता त्या प्रभू येशू ख्रिस्ताचा येण्याचा सत्य उद्देश या नाताळाच्या निमित्तानं आम्ही सर्व जगापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत ख्रिस्त हे सत्य मानवजातीच्या उद्धारासाठी आलं जनप्रितीचा दयेचा क्षमेचा समेटाचा मार्ग संपूर्ण जगाला दिला वाईटापासून माणसानं परावृत्त व्हावं आणि त्या जिवंत देवाकडे आपलं लक्ष केंद्रित करावं या दृष्टिकोनातून त्या ख्रिस्ताचं येणं या जगामध्ये झालं तो उद्धाराचा मार्ग या नाताळाच्या निमित्तानं आम्ही जगाला देत आहोत पुन्हा एकदा या नाताळच्या आणि येणाऱ्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा गॉड ब्लेस यू आज प्रार्थनाच्या या विशेष नाताळच्या उपासनेमध्ये आम्ही समस्त व्यक्ती मंडळीसाठी प्रार्थना केली आमच्या देशासाठी प्रार्थना केली देशाचे पंतप्रधान राष्ट्रपती सर्व मंत्रिमंडळ आणि देशामध्ये सध्या निर्माण होत चाललेली प्रतिकूल परिस्थिती जे कोरोनाचे प्रादुर्भाव पुन्हा वाढण्याचे संकेत दिसत आहेत तर त्यासाठी विशेष प्रार्थना केली दिनदुबळे दुखी कष्टी येणार तुम्ही अपंग शेतकरी या सर्वांसाठी आज या देशासाठी विशेष करून पोलीस प्रशासकीय व्यवस्था वैद्यकीय व्यवस्था या प्रशासनासाठी विशेषतः आमच्या मध्यस्थीच्या प्रार्थनेमध्ये प्रार्थना केली महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि सर्व मंत्रिमंडळ आणि सर्व सामाजिक सेवा कार्य करणारे सेवक कर, त्या सर्वांसाठी आज या उपासनेमध्ये विशेष मध्यस्थी आणि प्रार्थना केली